नमस्कार मैत्रिणींनो, मी Sarika, Sarika craft and creative चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. तर आज मी बनवलेला आहे एकाच आयताकृती कापडापासून असा राऊंड शेपवाला 3 ते 4 दिवसाच्या प्रवासासाठी असं प्रवासी बॅग शिवलेला आहे. तर तेच तुमच्याबरोबर आज मी शेअर करणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि क्रिएटिव्ह आयडिया तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. तर आज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. तर हे बघू शकता, हे एकाच आयताकृती कापडापासून मी हे बनवलेलं आहे राऊंड शेपवाला बॅग. हे कसं बनवले आहे तेच व्हिडिओ तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर आज वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवातच करू. मी असा साडीचा कपडा घेतलेला आहे. ह्याची लांबी आहे 32 इंच आणि रुंदी आहे 22 इंच. असं 32 बाय 22 इंचाचा मी कापड घेतलेला आहे. त्याच मापाचा मी राईस बॅग देखील यूज केलेला आहे आणि एक त्याच मापाचं कापड देखील घेतलेलं आहे. कापड थोडंसं कमी आहे, ते मी जोडून घेणार आहे. तर आता हे स्टिच करून घ्यायचं आहे तिन्ही मिळून. मध्ये राईस बॅग घातलेला आहे, वरती कपडे आणि खाली देखील कपडा घातलेला आहे साडीचा. तर हे स्टिच करून झालेलं आहे आणि राहिलेला भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे आणि वरतून आपल्याला असे आडवे आडवे स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं खूप मजबूत बनतं बॅग. हे बघू शकता तुम्ही, असे आडवे स्टिच करून घ्यायचं आहे, इकडून आडवे आणि तिकडून आडवे असे स्टिच करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे बॅगेच्या व्हिडिओमध्ये. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करीन. तर मी आता तर वरून रुंदी आहे 22 इंचाचं, तेवढाच आपल्याला झीप घ्यायचा आहे. तेवढ्याच मापाचा झीप मी घेतलेला आहे आणि स्टिच करून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. वरतून डबल स्टिच देखील करून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, तुम्ही झीप वेगवेगळ्या रंगाचं देखील यूज करू शकता. माझ्याकडे असा ब्लॅक कलरचा हा राहिलेला बॅगेचाच मी यूज केलेला आहे घरातल्या घरात. हे काय विकत मी आणलेला नाही आहे. तुम्ही देखील जुन्या बॅगेचा वगैरे झीप काढून असे नवीन आपण बॅग शिवू शकतो. डबल स्टिच करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला रनर काढून घ्यायचं आहे. रनर काढून घेतल्यानंतर दुसरी बाजू देखील त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. अगदी 4 ते 5 दिवसाच्या प्रवासासाठी मावेल एवढे कपडे आपल्या ह्या बॅगेत बसू शकतं. एवढी मोठी आपली बॅग होणार आहे ही. तर दोन्ही झीप शिवून घेतलेली आहे आणि आता रनर रोवून घ्यायचा आहे. दोन्ही मधोमध ठेवून मोठी बाजू आपल्याकडं करून असं रनर रोवून घ्यायचं आहे.
तर रनर ओवून झालेला आहे. नंतर आपल्याला राहिलेल्या साडीच्या पदरापासून असा राऊंड शेप करून घ्यायचा आहे. टोटल 10 पूर्ण उंची 10 इंचावर आहे, म्हणजे मी 5-5 इंचावर मार्क करून घेतलेले आहे. टोटल उंची ह्याची 10 इंच आहे. त्याच साईजचं मी असा अस्तर देखील घेतलेला आहे आणि राईस बॅगीचा देखील यूज केलेला आहे इथे देखील त्याच साईजचा. तर सेम त्याच पद्धतीने राईस बॅगमध्ये ठेवून आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. खूप छान आपली ही राऊंड शेपवाली बॅग बनवून रेडी होणार आहे. असे दोन बनवून घ्यायचे आहे, दोन्ही बाजूला आपल्याला शिवून घ्यायचं आहे आणि एक बाजू 4 इंचावर मार्क करून तेवढी भाग कट करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला एक साईडने आपल्याला झीप लावायचा आहे, तेवढी भाग मी कट करून घेतलेला आहे एक साईडची. नंतर ह्याच्यावर आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. ह्याची पूर्ण उंची 10 असल्यामुळे मी झीप देखील 10 इंचाचाच घेतलेला आहे. स्टिच करून घ्यायचं आहे आणि डबल स्टिचवरून देखील करून घ्यायचं आहे. सेम वर आपण शिवलो होतो त्याच पद्धतीने इथे देखील शिवून घ्यायचं आहे. रनर देखील काढून घ्यायचा आहे आणि एक भाग पुढे आपल्या दुसऱ्या कपड्याला लावायचा आहे आणि वरतून स्टिच देखील करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला इथे देखील स्टिच करून घ्यायचं आहे सेम त्याच पद्धतीने आणि रनर देखील ओवून घ्यायचा आहे. अगदी कमी वेळात ही बॅग आपली तयार होणार आहे. घरच्या घरी तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता. आपल्या राहिलेल्या कापडापासून देखील तुम्ही एकाच आयताकृती कापडापासून हा सुंदर राऊंड बॅग बनवू शकता घरच्या घरी. हे बघू शकता तुम्ही, रनर देखील ओवून घेतलेला आहे आणि झीप देखील झालेला आहे. जरी आपण प्रवासाला जाताना इकडे आपण पावडर, ब्रश वगैरे ठेवू शकता, काही आपले लागणारे छोटे छोटे सामान ह्यात ठेवू शकता. एकाच साईडला मी हे झीप बनवलेलं आहे. अगदी मार्केटसारखं आपलं हे बॅग बनवून रेडी होणार आहे. तर आपण आता बॅग घ्यायचा आहे, मध्ये मध आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे मधोमध आणि कट करून देखील घ्यायचा आहे आणि चॉकपीसने आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. तिथेच आपल्याला मधोमध आपला झीप ठेवून वरून आपला हा राऊंड शेप ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. अगदी मधोमध आपल्याला हे कापड ठेवून घ्यायचं आहे आणि तिथेच आपल्याला पिनअप देखील करून घ्यायचं आहे, नाहीतर मार्क देखील करू शकता. नंतर आपल्याला बॅग पलटी करून घ्यायचा आहे आणि जिथं मार्क केलेला आहे तिथून आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थितपणे.
हे बघू शकता, तिथं देखील मी मार्क करून घेतलेला आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थितपणे, म्हणजे एकही बाजू आपली सुटणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी स्टिच. ह्याला तुम्ही डबल स्टिच देखील करू शकता. हे बघू शकता तुम्ही, त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी साईड देखील शिवून घ्यायचं आहे तशाच पद्धतीने. आता ही झीपवाली बरोबर मध्ये असं फोल्ड करून आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला झीप लावलेला हा भाग वरच्या साईडला येईल. अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. नंतर आपली सीधी बाजू पलटी करून घ्यायचं आहे. सुंदर असा आपला बॅग बनलेला आहे. तर थोडा जरी तुम्हाला यूजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर नंतर आम्हाला बेल्ट लावायचा आहे. तुम्ही बेल्ट आधी देखील लावू शकताय. मी हे 4 बाय 45 इंचाचा बेल्ट घेतलेला आहे. असं फोल्ड करून आता मी बेल्ट रेडी करणार आहे. तुम्ही रेडीमेड देखील बेल्ट लावू शकता. मी हे घरच्या घरीच बेल्ट करून लावलेला आहे. दोन्ही देखील बेल्ट बनवून घ्यायचा आहे. तर दोन्ही बेल्ट बनवून झालेले आहेत माझे. 4 बाय 45 इंचाचा आहे. नंतर
आपल्याला ही बॅगेची पूर्ण उंची घ्यायचं आहे. 22 इंचाचा आहे आणि 11 इंचावर मार्क करून आपल्याला इकडून 4 इंच आणि तिकडून 4 इंच असं मार्क करून घ्यायचं आणि खालून 3 इंच असं मार्क करून 3 इंचावरच आपल्या 3 इंचापर्यंतच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. डबल स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला बेल्ट मजबूत बनणार आहे.
तर दोन्हीकडे असं स्टिच करून घ्यायचं आहे. सेम ह्याच पद्धतीने 3 इंचावरच स्टिच करून झालेलं आहे. सुंदर आपला हे बॅग रेडी झालेला आहे. हे बघू शकता, तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी यूजफुल वाटला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. तर आजचा हा बॅग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगू शकता तुम्ही. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी परत तुमच्यासोबत येणार आहे. तर तुम्ही हे बॅग एक साईडनी देखील घेऊ शकता, नाहीतर असे वन साईडनी पण घेऊ शकता. तर सुंदर बॅग असा आपला बनलेला आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.